बाळासाहेब ठाकरे हे नाव कानावरती जरी पडलं तरी डोळ्यासमोर येतो तो म्हणजे भगवा रंग, ज्यांना हिंदुहृदय सम्राट म्हणून देखील ओळखले जाते. हे एक महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी, एक प्रभावशाली राजकीय नेते होते. कुशल व्यंगचित्रकार आणि शिवसेना पक्षाचे संस्थापक अशी त्यांची ओळख. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये राजकारण, समाजकारण व कला या क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव मोठं केलं. बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी पुणे या ठिकाणी झालाय. त्यांचे वडील केशव सीताराम ठाकरे, त्यांना प्रबोधनकार ठाकरे असे देखील म्हणत. हे एक सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक देखील होते. स्वर्गीय बाळासाहेबांचे शालेय शिक्षण हे मुंबई येथे झाले. बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात व्यंगचित्रकार म्हणून देखील केली. त्यांनी सुरुवातीला फ्री प्रेस जर्नल या इंग्रजी दैनिकासाठी व्यंगचित्र काढली आहेत. पुढे त्यांनी स्वतःचे मार्मिक हे एक साप्ताहिक सुरू केले, ज्यामध्ये त्यांनी समाजातील व राजकीय क्षेत्रातील विषयावरती निर्भीडपणे भाष्य करायला सुरुवात केली. 1966 साली बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेना हा पक्ष मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्थापन करण्यात आला. या पक्षाचा मुख्य उद्देश किंवा मुख्य मुद्दा मराठी माणसांचे हक्क राखणे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणे हा होता. शिवसेनेने पुढे हिंदुत्ववादी राजकारणाचा मार्ग स्वीकारला आणि हा पक्ष भारतातील मुख्य प्रमुख राजकीय शक्ती बनला गेला. बाळासाहेब ठाकरे हे प्रखर हिंदुत्ववादी विचारसरणीचे समर्थक होते. त्यांनी हिंदू धर्म, मराठी भाषा आणि संस्कृती याचे संवर्धन करण्यावरती जास्त प्रमाणामध्ये भर दिला गेला. त्यांची भाषणे प्रभावी आणि जनमानसाला आव्हान करणारी होती. त्यांची भाषणं अनेकांना प्रेरित करत होती. 17 नोव्हेंबर 2012 रोजी बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर लाखो समर्थकांनी त्यांच्या अंत्ययात्रेला हजेरी लावली. मुंबईच्या छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आजही शिवसेना आणि त्यांच्या समर्थकांमध्ये प्रेरणादायी मानले जाते. त्यांचा हिंदुत्ववादी दृष्टिकोन, समाजासाठी त्यांचा लढा आणि मराठी माणसासाठी केलेल्या कामांमुळे ते नेहमीच स्मरणामध्ये राहतील.